हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या रेसिपी बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नाश्त्याला काय बनवायचं हा सर्वांना प्रश्न असतो. तर इथे पाहू शकतात किती कुरकुरीत क्रिस्पी आपण डोसे बनवलेत, ते पण रव्यापासून. तर ज्यांना मऊ डोसे आवडत असतील त्यांनी असे मऊ लुसलुशीतसुद्धा बनवू शकतात किंवा क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा बनवू शकतात. तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपण एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये हा एक वाटी रवा घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर रवा बारीक करताना असा रवा राहतो तसंच आपल्याला टेक्स्चर पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हा रवा बारीक करून घेतला आहे. याच्या अगोदर याच्यामध्ये मी तांदूळ बारीक करून घेतलेले. आता आपण इथे पाव वाटी तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तर हे पीठ मी मिक्सरमध्येच तांदूळ बारीक केल्यामुळे असा कलर दिसतोय. तुम्ही म्हणाल तांदळाचं पीठ आहे तर एकदम व्हाईट पाहिजे, तर मी घरच्या घरी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये मी 2 चमचे ज्वारीचे पीठ टाकले आणि पाव वाटी दही टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे सगळ्यात अगोदर मी एक वाटी पाणी घेतले. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला किती एकूण पाणी लागणार आहे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणताही एखाद्या माप ठेवायचं वाटीचं किंवा पेल्याचं, म्हणजे आपल्याला सर्व प्रमाण त्याने व्यवस्थित घेता येतात. तर इथे मी वाटी आपण सेट केली आहे, तर त्याच वाटीने मी सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर पूर्ण एक वाटी पाणी इथे मी टाकून घेतले. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे. तर व्यवस्थित हे चांगलं मी मिक्स करून घेतलं. हे पहा, तर आणखीन एक वाटी भरून मी पाणी घेतले. तर याच्यामधलं अर्धी वाटी मी पाणी टाकून घेते आणि परत आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला डोशाचं जसं बॅटर असतं तसं ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित मी हे फेटून घेतले. तर हे आणखीन घट्ट वाटतं, हे पहा. तर आपण इथे सर्व चांगले मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये मी आणखीन पाणी टाकून घेते. तर इथे जे अर्धी वाटी पाणी राहिलेलं आहे त्यातलं थोडं टाकून घेतले आणि आणखीन थोडं पाणी शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित फेटून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला एकही गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित चांगलं हे एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये दही टाकून घेतले तर त्याने चांगले फर्मेट होतं. आता याच्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी मुरवून घेऊयात. तर 5 ते 7 मिनिटांनंतर पीठ चांगलं मुरलेलं आहे, रवा चांगला फुलला आहे. तर अगोदर जसं पीठ होतं त्यापेक्षा थोडंसं हे घट्टसर झालं आहे, तर चांगले मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा इनो टाकून घेऊयात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. तर 1 चमचा इनो टाकला आहे, त्याच्यावर 1 चमचा पाणी टाकून घेऊया आणि लगेच हे व्यवस्थित फेटून घेऊयात.
तर पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि लगेच आता आपण डोसेसुद्धा बनवायला घेऊयात. तर इथे आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया अगोदर आणि नंतर आपण याच्यावर पाणी शिंपडून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं, डोसा एकदम क्लीन निघतो, पॅनला चिटकत नाही. तर याच्यावर पाणी शिंपडून घेतले, स्वच्छ नॅपकिनने आता किंवा रुमालाने हे पुसून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण आता इथे पॅन चांगलं गरम करून घेतलं आहे. याच्यावरती एक चमचा डोशाचं मिश्रण टाकून घेऊया. तर हे पहा, एकदम व्यवस्थित फेटून घेतले. तर मीडियम आकाराचे मी इथे डोसे बनवणार आहे. तर गॅस जरा कमी ठेवायचा आहे जेव्हा आपण पॅनवरती डोसा बनवणार त्यावेळेस. तर एक चमचा इथे मी मिश्रण टाकून घेतले. अलगद हाताने आता चमच्याने हे पसरवून घ्यायचं आणि मीडियम गॅस करून हा डोसा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. डोसा पलटण्याची घाई करायची नाही, आपल्याला खूप घाई असते डोसा काढण्याची, हो की नाही? त्यामुळे काय होतं की डोसा तुटला जातो आणि डोसा नीट निघत नाही. मग आपण म्हणतो डोसा आपला व्यवस्थित बनत नाही, तुटतात किंवा चांगले आपल्याला करायला जमत नाही. तर आपण हेच मेन चूक करतो की डोसा काढायची खूप घाई करतो. थोडासा वेळ द्यायचा पहिले एक दोन डोसे होण्यासाठी, तसंच होतं, मग नंतरचा चांगले होतात डोसे. त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि डोसा काढण्याची घाई करायची नाही. तर यात 2-3 टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमचेसुद्धा डोसे खूप चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतील. तर इथे मी मीडियम गॅस करून घेतला आहे. आता साईडने आपण याच्यावरती तेल सोडून घेऊयात. तर साईडने थोडं थोडं आपण इथे तेल सोडून घेतले, याला चांगली जाळी पडली आहे. तर आता चांगला खरपूस लालसर रंग येईपर्यंत आपण ही एक साईड भाजून घेऊया. तर हे पहा, मीडियम गॅसवरती हा डोसा चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर आता आपण हा डोसा काढून घेऊया. तर एक साईडने उलटण्याने हा अगोदर मोकळा करून घ्यायचा याच्या कडा व्यवस्थित, म्हणजे आपल्याला काढायला सहज जातं, सोपं जातं. तर हे पहा, तर किती क्रिस्पी बनला आहे पहा. तर इथे आपला पहिला डोसा बनून झाला आहे. तर मी हा काढून घेते. आणि तुम्ही पाहिलंच आहे, डोसा अजिबात तुटला नाही आहे, चिकटलेला नाही आहे, पॅनला व्यवस्थित तो निघाला गेला आहे. तर आणखीन मी एक तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे आपण पॅनवरती थोडं पाणी शिंपडून घेतले, ते पुसून घेऊयात. आणि दुसरासुद्धा डोसा सेम अशाच पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर याच्यावर एक पळी एवढं मिश्रण टाकून घेतले. आता अलगद हाताने पसरवून घेऊयात. तुम्हाला जर खूप क्रिस्पी डोसे आवडत असतील तर आणखीन थोडंसं मिश्रण पातळ करा आणि डोसे कमी गॅसवरती भाजा, म्हणजे ते चांगले क्रिस्पी होतील. आणि जर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर डोसा बनवून घेतला की मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे तो खूप क्रिस्पी होणार नाही आणि पटकन भाजला जाईल, म्हणजे मऊ होईल. तर इथे आता दुसरासुद्धा आपण डोसा बनवून घेतला आहे. हा सुद्धा आपण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. तर याच्यावर सुद्धा आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊयात आणि साईडने सुद्धा तेल सोडूयात, म्हणजे डोसा चांगला खरपूस भाजला जातो. आणि हे पहा, ह्याला किती चांगली जाळी पडली आहे, एकदम जाळीदार असे डोसे बनतात. तर याला सुद्धा आपण चांगला भाजून घेतले आणि जोपर्यंत आपल्याला खरपूस चांगला लालसर रंग दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही. जेव्हा असा कलर येईल तेव्हा समजायचं की डोसा चांगला क्रिस्पी बनलेला आहे आणि खालची साईड चांगली भाजली गेली आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा काढून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर दुसरी साईडसुद्धा थोडंसं तेल लावून तुम्ही भाजून घेऊ शकतात, पण डोसे एक साईडनेच भाजतात. तर इथे पाहू शकता दुसरासुद्धा मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे करून घेऊयात. तर सांगितलेल्या 2-3 टिप्स जर लक्षात ठेवल्या तर असेच परफेक्ट डोसे तुमचेसुद्धा बनतील. तर आपल्याला सारखा सारखा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, चपाती भाजी पोहे उपमा, हो की नाही. तर असे वेगवेगळे पदार्थ जर नाश्त्याला केले तर घरातले सुद्धा आवडीने खातात, म्हणजे घरातले सुद्धा खुश आणि आपण सुद्धा खुश. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाकीचे सुद्धा डोसे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत बनवून घेऊयात. तुम्हाला जर या रेसिपीमध्ये काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण फक्त एकाच वाटीचं प्रमाण ठेवून सर्व साहित्य घेतले आणि हे डोसे बनवून घेतलेत. तर फक्त तांदळाचं पीठ आणि रवा, दही एवढं साहित्य आपण वापरलेलं आहे आणि बनवायलासुद्धा अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही पाहिलंच आहे किती पटकन आपण हे डोसे बनवून घेतलेत. याला फर्मेंट करायला ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला जर वेळ असेल तर रवा थोडासा 5 ते 7 मिनिट मुरण्यासाठी ठेवा, अदरवाईज लगेचसुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे डोशाची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. तर कशी वाटली तुम्हाला हा रवा डोसा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला रोज रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि हो, रोज रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक करणं आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. तर आता भेटूया आपण अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय. तर इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे 4 चमचे, म्हणजेच 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या 4-5 पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात.
यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन 1 ते 2 चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील. तर 5 मिनिटांनंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्वियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते.
तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. एवढे तेवढे क्रॅक्स गेले तरी काही फरक पडत नाही. अदरवाईज तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकतात, ज्वारीचे पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप, बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी इथे मेथी, पालक तुम्ही वापरू शकतात आणि त्याचेसुद्धा असे पराठे किंवा थेपले बनवू शकतात. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर सेम दुसरासुद्धा पराठा मी अशाच पद्धतीने लाटून घेते आणि भाजून घेते. कोणी पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा लाटून घेतला आहे, तो सुद्धा भाजून घेऊयात. तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतला आहे आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा. आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असतील तर बडीशेप आणि थोडेसे धने जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत. तर हे पहा, दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतला आहे.
बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा, झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहे. तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत हे पराठे खाऊ शकतात. खायला अतिशय टेस्टी लागतात. नक्की एकदा करून पहा, किंवा बनवले नसेल तर तुम्हाला सुद्धा आणि घरच्यांना सुद्धा खूप हे पराठे आवडतील. तर अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण बनवणार आहोत गरमागरम मऊ लुसलुशीत बटाटा पराठा. तर आपल्याला याचं स्टफिंग करायचं नाही किंवा याला खूप कामझामसुद्धा करायचं नाही, एकदम इन्स्टंट आपण पराठे बनवणार आहोत. तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा संध्याकाळी, दुपारी जेव्हा खायचे असतील तेव्हा करू शकतात. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. याच्यासोबत तुम्ही दही, लोणचं, कोणतीही चटणी खाऊ शकतात. अदरवाईज असेच हे पराठे खाल्ले तरीसुद्धा भन्नाट लागतात, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत आणि त्यामुळेच आपले हे बटाट्याचे पराठे एकदम चविष्ट बनलेले आहेत. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे. बारीक असतील तर 2 बटाटे घ्यायचे शिजवून आणि एकदम बारीक किसणीने हे किसून घ्यायचे आहेत. तर हाताने वगैरे मॅश करायचे नाही, आपल्याला हे बारीक किसणीनेच बटाटे किसून घ्यायचे आहेत. हाताने मॅश केले तर त्याच्यामध्ये छोटे मोठे तुकडे राहतात, त्यामुळे आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मोठा एक बटाटा मी किसून घेतला आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. तर इथे मी एक पेला भरून गच्च पीठ घेतले, त्यामधलं फक्त 2 चमचे पीठ शिल्लक ठेवले, लागलं तर आपण पुढे वापरणार आहोत. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया, छोटा 1 चमचा धना पावडर टाकून घेऊयात आणि छोटा 1 चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला इथे जे मसाले आवडत असतील ते तुम्ही टाकू शकतात. तुम्हाला पराठा किती चटपटीत खायला आवडतो त्यानुसार तुम्ही मसाले ॲडजस्ट करू शकतात. तर इथे आता आपण ओवा टाकून घेऊयात. तर इथे मी पाव चमचा ओवा घेतला आहे. आता हातावरती तो थोडासा क्रश करून घेऊया आणि टाकून घेऊयात. तर याचासुद्धा पराठ्यांमध्ये स्वाद खूप छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर बडीशेपसुद्धा तुम्ही जाडसर कुटून याच्यामध्ये टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तर इथे सर्व जिन्नस आपण टाकून घेतले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जसा पराठा खायला आवडतो तिखट, त्यानुसार तुम्ही ते मसाले आणि लाल मिरची पावडर हे सगळे ॲडजस्ट करू शकतात. मोठ्यांसाठी बनवत असाल तर तुम्ही ते बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी फक्त लाल मिरची पावडर आणि मसाले वापरलेले आहेत.
कारण आपण वरून नंतर पराठ्याला चिली फ्लेक्स, कोथिंबीरसुद्धा लावणार आहोत, त्यामुळे तिखटपणा त्याचा ॲडजस्ट होऊन जातो. तर आता आपण जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचे. हाताने चांगलं एकजीव होईपर्यंत मळत राहायचे. तर हे पीठ मला थोडंसं ओलसर वाटतंय, त्यामध्ये मी आणखीन 2 चमचे राहिलेलं गव्हाचं पीठ टाकून घेते आणि परत एकदा हे एकजीव होईपर्यंत मळून घेऊया. आपण सगळे शेवटी थोडंसं पाणी वापरून हे पीठ परत मऊ करून घेणार आहोत. तर लगेच पाणी आपल्याला अजिबात टाकायचं नाही, नाहीतर हे खूप पातळ होईल. आधीच याच्यामध्ये बटाटा आहे त्यामुळे ते ओलसर होतं. तर आता पाण्याचा थोडासा शिंतोडा मारून घ्यायचा आहे आणि लागेल तसं पाण्यामध्ये थोडा थोडा हात बुडवून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचे. तर आपल्याला खूप मऊ नको आहे किंवा खूपच कडक पीठ नको आहे, एकदम मीडियम असं हे पीठ हवं. हे पहा, जसे आपण पराठ्यासाठी किंवा पुरीसाठी करतो तसं हे पीठ मळून घेतले. तर आता हे चांगलं पीठ मऊ करून घेतले, याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतले आणि परत एकदा हे एकजीव करून घेऊया. तर अतिशय व्यवस्थित हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटासाठी रेस्ट होऊ देऊया. तर 5 मिनिटानंतर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घेतली आणि थोडीशी बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतली. यामुळेच पराठ्यांना भन्नाट चव येणार आहे. आपण पीठ जर चांगलं मळलेलं असेल तर पराठे अजिबात फाटत नाही, चिरत नाही किंवा आपल्याला ते व्यवस्थित अलटीपलटी करून शेकतासुद्धा येतात. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पीठ चांगलं मुरलं आहे. आता आपण इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावूया, परत पीठ मऊ करून घेऊया आणि जेवढ्या आकाराचे तुम्हाला पराठे बनवायचे तेवढे याचे गोळे करून घ्यायचे. तर खूप पराठे मोठे नसतात किंवा खूप छोटे नसतात, मीडियम साईजचे पराठे आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी पराठ्यासाठी एक गोळा करून घेतला आहे. त्याला आता आपण कोरडं पीठ लावून घेतले आणि हलक्या हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे, खूप दाब देऊन लाटायचा नाही. तर मीडियम असा आपण हा पराठा लाटून घेऊयात. तुम्ही पाहिलंच आहे ना याला स्टफिंग भरायची झंझट आहे ना पराठा फाटण्याची झंझट आहे. एकदम सिम्पली हा पराठा लाटला जातो. तर मीडियम असा मी हा पराठा लाटून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा पराठा आपण लाटला आहे. खूप मोठाही नाही, खूप लहान नाही, मीडियम साईजमध्ये हा लाटून घेतला आहे. आता वरून आपण चिली फ्लेक्स लावून घेऊयात, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि कसुरी मेथीसुद्धा. तुम्ही पीठ मळतानाच कसुरी मेथी टाकली तरीसुद्धा चालेल. तर आता इथे मी सर्व हे वरती लावून घेतले. आता आपण लाटण्याने हे दाबून घेऊयात आणि व्यवस्थित याला म्हणजे ते चिकटलं जाईल आणि पराठा भाजताना ते निघणार नाही. तर आपला इथे पराठा तयार आहे. आता आपण शेकून घेऊया. तवा गरम झाला की तव्यावरती थोडंसं तूप लावून घेऊया आणि हा पराठा तव्यावरती टाकून घेऊयात.
तर थोड्या वेळाने आपण हा पराठा पलटी करून घेऊयात. एक साईड याची थोडीशी भाजली की आपण पराठा पलटी करायचा आहे. हा पराठा जेवढा खरपूस लालसर भाजेल तेवढा चविष्ट लागतो. तर आपण थोडंसं याला फिरवून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूनी हा पराठा एकसारखा भाजला जाईल. आता याच्यावरती तुम्हाला जे आवडतं तेल, तूप, बटर काहीही लावू शकतात. तर खालची साईड भाजली की परत पराठा आपण पलटी करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती तूप लावून घ्यायचे आहे. आणि पराठ्यांना तूप किंवा बटर लावलं तर त्यांची टेस्ट आणखीन डबल होते. लहान मुलांसाठी जर करत असाल तर तूप लावा किंवा बटर लावा, म्हणजे ते आणखीन टेस्टी लागेल. तर आता आपण इथे तूप टाकून घेतले आणि हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर पराठा चांगला व्यवस्थित फिरवून भाजायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूंनी चांगला एकसारखा भाजला जातो. तर दोन्ही साईडला आपण तूप लावून घेतले आणि हा पराठा भाजून घेतला आहे. तर एकदम खमंग असा सुगंध येतोय पराठ्यांचा, कारण आपण हा पराठा खूप मस्त चटपटीत असा बनवलेला आहे. त्या दोन्ही साईडनी छान हा लालसर होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. एकदम मस्त सुगंध सुटला आहे पराठ्याचा. आणि आपण याच्यामध्ये वरून कसुरी मेथीसुद्धा लावली आहे, त्यामुळे आणखीनच याचा खमंगपणा वाढलेला आहे. तर आता हा पराठा आपला दोन्ही साईडने चांगला भाजून झाला आहे. आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, एकदम यम्मी दिसतोय ना? तर एकदम चटपटीत हा आपला आलू पराठा तयार झालेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय, खायला तेवढाच चविष्ट लागतो. आणि पराठा भाजताना मीडियम गॅसवर भाजायचा, म्हणजे तो चांगला खरपूस भाजला जातो. तवा चांगला अगोदर तापवून घ्यायचा आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. तर मस्त लालसर असा आपण हा पराठा भाजून घेतला आहे. तर आता आपण दुसरासुद्धा पराठा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर आपण इथे गोल पराठे बनवतो. तुम्हाला त्रिकोणी किंवा चौकोनी जर पराठे आवडत असतील तसेसुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर हा सुद्धा पराठा आपण मीडियम आकाराचा बनवून घेणार आहोत आणि याच्यावर सुद्धा आपण चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि कसुरी मेथी लावणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर ही प्रोसेस करू शकता, अदरवाईज स्किप करू शकतात. कसं असतं ना, कोणाकोणाला साधं सिंपल खायला आवडतं तर कोणाकोणाला चटपटीत चमचमीत खायला आवडतं, हो की नाही? तर इथे आता आपण हे सर्व लावून घेतले आणि लाटण्याने थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे ते भाजताना निघणार नाही. तर हा सुद्धा आपला पराठा तयार झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर मगाशी काय झालं, जेव्हा आपण पहिला पराठा केला त्यावेळेस मी डाव्या हाताने तो पराठा टाकला आणि तो उलटा टाकून घेतला. आपल्याला उजव्या हाताने करायची सवय असते तर उजव्या हाताने बरोबर सरळ आपल्याला टाकता येतं. तर इथे मी डाव्या हातानेच तो पराठा उलटा टाकला. केव्हा केव्हा आपण एखाद्या वेळेस चपाती पहा डाव्या हाताने टाकतो, सेम तसंच माझ्याकडून होऊन गेलं. तर एका हातामध्ये उजव्या लाटणं होतं, त्यामुळे मी डाव्या हाताने टाकून घेतला. तर असं कधी कधी होत असतं, पण सॉरी बरं का तुम्हाला.
तर इथे आपण हा दुसरा पराठा अगदी सरळ टाकून घेतला आहे बरं का. तर आता हा पराठासुद्धा आपण छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर थोडासा फिरवून घेतला, पराठा एक साईडने चांगला भाजला गेला हे पहा. आता आपण दुसरी साईड पलटी करून घेतली आहे. आता याच्यावरती सुद्धा आपण तूप लावून घेऊया. तर पराठ्यांना जरा जास्त तूप बटर लावायचं म्हणजे ते चांगले लालसर भाजले जातात आणि खायलासुद्धा भन्नाट लागतात. तर आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा तूप लावून घेऊया आणि हा पराठा दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेऊयात. तर मस्त सर्व बाजूने चांगला हा फिरवून फिरवून भाजायचा. तर पराठा भाजून होतोय हे पहा. तर पराठा चांगला खरपूस आपण भाजून घेतलाय, आता काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला 2 पराठे बनवून दाखवलेत, तर आहेत की नाही एकदम भन्नाट. तर अशा पद्धतीने आपण 2 पराठे बनवून घेतलेत. बाकीचे सुद्धा राहिलेले पराठे आपण असेच बनवून घेऊयात. तर एकदम मऊ लुसलुशीत असे आपण हे पराठे बनवून घेतलेत हे पहा. तर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होतो. मुलांना खूप असे हे पराठे बनवून दिले तर आवडतील आणि डब्बासुद्धा संपवून आणतील. तर अशा पद्धतीने पराठे नक्की एकदा बनवून पहा. तर झटपट आपल्या इथे बटाटा पराठा तयार झालेला आहे. कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.